पुण्यातील खराडी येथील रेव्ह पार्टी प्रकरणाने आता नवे वळण घेतले असून या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती pranjal khewalkar यांच्या मोबाईलमधून धक्कादायक पुरावे हाती लागले आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, खेवलकर यांच्या मोबाईलमधील हिडन फोल्डरमधून दोनशे बावन्न व्हिडिओ आणि एक हजार सातशे एकोणपन्नास नग्न तसेच अर्धनग्न फोटो जप्त करण्यात आले आहेत. यामध्ये परराज्यातील मुलीवर नशेच्या प्रभावाखाली लैंगिक अत्याचार आणि ब्लॅकमेलिंग केल्याचे गंभीर आरोप समोर आले आहेत. या प्रकरणात सानवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारीच्या अनुषंगाने आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना पत्र लिहून सखोल चौकशीचे आदेश दिले होते. या पत्रात खेवलकर यांनी अठ्ठावीस वेळा हॉटेल रूम बुक करून परराज्यातील मुलींना आमिष दाखवून बोलावल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर आता पोलिसांचा अहवाल प्राप्त झाला आहे. चाकणकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, या प्रकरणात वेश्याव्यवसायासाठी बळजबरीने मुलींचा वापर, मानवी तस्करी, आर्थिक व्यवहार आणि हॉटेल मालकांच्या भूमिकेची सखोल चौकशी आवश्यक आहे. यासाठी विशेष तपास पथक स्थापन करण्याची मागणी त्यांनी पोलीस महासंचालकांना पत्राद्वारे केली आहे. सखोल चौकशी झाल्यास देशातील सर्वात मोठा घोटाळा समोर येऊ शकतो, असा दावा चाकणकर यांनी केला आहे. रुपाली चाकणकर म्हणाल्या, pranjal khewalkar यांच्या मोबाईलमध्ये हिडन फोल्डरमध्ये नग्न आणि अर्धनग्न फोटो, व्हिडिओ आढळले आहेत. महिलांना चित्रपटात काम देतो म्हणून बोलावून घेतले आहे. लोणावळा, साकीनाका येथे पार्ट्या झाल्या आहेत. त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले आहे. महिलांसोबत आपत्तीजनक चॅटिंग केले आहे. एक हजार सातशे एकोणपन्नास अधिक नग्न फोटो आणि व्हिडिओ सापडले आहेत. दोनशे चौतीस फोटो आणि एकोणतीस व्हिडिओ अश्लील आहेत. नशा देऊन लैंगिक अत्याचार केलेले आहेत. हे फोटो, व्हिडिओ ब्लॅकमेल करण्यासाठी वापरले आहेत. यामध्ये मोलकरणीचे देखील फोटो आणि व्हिडिओ आहेत. अरुष नावाचा व्यक्ती मुली पुरवत होता. त्यांना सिनेमात काम करण्याचे आमिष दाखवले जात होते. मुलीचे शोषण करण्यात आले आहे. मानवी तस्करी विरोधी पथक या प्रकरणात काम करत आहे. महिलांची तस्करी करण्यात आलेली आहे. खेवलकर स्वतः अनेक व्हिडिओमध्ये असल्याचे रुपाली चाकणकर यांनी स्पष्ट केले आहे.